नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सर्व शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आहे की आचारसंहिता पण संपलेल्या आहे आणि पुन्हा एकदा नव्याने pik vima वाटपाला सुरुवात देखील झालेली आहे. तर जे काही शेतकरी पीक विम्यापासून वंचित होते तर त्या शेतकऱ्यांना आता आचारसंहिता संपलेल्या आहे आणि त्याच्या पुन्हा पीक विम्यासाठी हे पात्र झालेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील जून ते ऑक्टोबर 2023 आणि 24 या कालावधीमध्ये अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना आता मदतीचं वितरण करण्यासाठी आज 8 जानेवारी 2024 पासून महत्त्वपूर्ण असा GR निर्गमित करण्यात आलेला आहे. आणि त्याचमध्ये आता नोव्हेंबर 2023 मध्ये राज्य शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिली जाणारी मदत ही 2 हेक्टरऐवजी आता 3 हेक्टरपर्यंत केली गेलेली आहे. आणि याच पार्श्वभूमीवरती आता सर्व शेतकऱ्यांना, जे काही शेतकरी पात्र झालेले आहे त्या शेतकऱ्यांना आता मदतीचं वितरण केलं जात आहे. तर हे 10 जिल्ह्यांमध्ये पात्र करण्यात आलेले जे काही शेतकरी आहे तर यामध्ये जे काही 10 जिल्ह्यातील शेतकरी आहेत या शेतकऱ्यांना वाढीव दराने पीक विमा दिला जाणार आहे. म्हणजे त्यांचा अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे झालेलं नुकसान, तर यामुळे जे काही नुकसान झालेलं आहे त्या नुकसानीची एक पार्श्वभूमीवरती आता हा वाढीव दराने पीक विमा दिला जाणार आहे. तर त्यामध्ये पहिला जिल्हा जो आहे तो म्हणजे नागपूर, अमरावती. तर या विभागीय आयुक्तांच्या माध्यमातून एक GR निर्गमित करून ही मदत वितरित केली जाणार आहे. तर त्यामध्ये मंजुरी देखील करण्यात आलेली आहे आणि ज्या GRच्या माध्यमातून आता 3 विभागातील 10 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मदतीचं वितरण करण्यात आलेलं आहे. तर त्यामध्ये 61,71,91,000 रुपयांचं वितरण जे काही आहे ते करण्यात आलेलं आहे आणि ते सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित करण्याचं देखील मंजुरी देण्यात आलेली आहे. तर यामध्ये यासाठी पात्र झालेले जे काही जिल्हे आहे, त्यानंतरचा जो जिल्हा आहे तो म्हणजे नाशिक. तर नाशिक विभागामध्ये सुद्धा नाशिक जिल्ह्यातील बाधित झालेल्या 22 शेतकऱ्यांना 1 लाख रुपयाची जी काही मदत आहे ती वितरित केली जाणार आहे. आणि यानंतर धुळे, तर धुळ्यामध्ये सुद्धा 997 शेतकऱ्यांसाठी 1,04,42,000 रुपये जे काही निधी आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे आणि तो वितरित देखील केला जाणार आहे. त्यानंतरचा जो जिल्हा आहे तो म्हणजे जळगाव. तर जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा पात्र झालेले 1799 जे काही शेतकरी आहे त्यांना 8,51,81,000 रुपयाची मदत करण्यात आलेली आहे. आणि त्याचबरोबर अहमदनगर जिल्हा आहे, तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा 92 शेतकऱ्यांना 2,60,000 रुपये जी काही आहे ती रक्कम दिली जाणार आहे. आणि त्याचबरोबर एकंदरीतपणे नाशिक विभागातील 8880 जे काही शेतकरी आहेत त्यासाठी 900 कोटी 60 9,60,23,000 रुपयांची जी काही मदत आहे ती सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित केली जाणार आहे. त्यानंतरचा जो जिल्हा आहे तो म्हणजे नागपूर. तर नागपूर विभागात सुद्धा विभागातील जिल्ह्यांमध्ये 5829 जे काही शेतकरी आहेत त्यासाठी 4,72,61,000 रुपयाचा जो काही निधी आहे तो या शेतकऱ्यांच्या खात्यावरती जे काही पिकाचं नुकसान झालेलं आहे म्हणून वितरित केला जाणार आहे. त्याचबरोबर यासाठी सुद्धा 4,79,000 रुपये जे काही आहे ते एकूण 4,77,40,000 रुपयाची नुकसान भरपाई ही नागपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वितरित केली जाणार आहे. त्यानंतर चंद्रपूर, तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पात्र झालेले 10,843 शेतकरी जे आहे ते 8,37,44,000 रुपयांचा निधी जो आहे तो या शेतकऱ्यांच्या खात्यावरती मंजूर केला जाणार आहे. त्याबरोबर नागपूर, तर नागपूर विभागात सुद्धा ही काही जी रक्कम आहे ती वितरित केली जाणार आहे. त्याचबरोबर गोंदिया, तर गोंदिया जिल्ह्यात 2046 शेतकऱ्यांसाठी आपण पाहिलं तर नागपूरमध्ये नागपूर, चंद्रपूर व गोंदिया या जे काही 3 जिल्हे आहेत तर त्या 3 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 13,66,37,000 रुपये इतका जो निधी आहे तो राज्य सरकारच्या माध्यमातून ज्या काही पीक विमा कंपन्या आहेत त्यांच्या माध्यमातून येत्या 2 दिवसामध्ये वितरित केला जाणार आहे. त्याचबरोबर याची मंजुरी देखील करण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये 8618 शेतकरी आहे ते पात्र करण्यात आलेले आहे. त्यानंतर अमरावती विभागातील अमरावती जिल्हा आणि एकूण जे काही आहे 29,147 शेतकऱ्यांना 24,18,27,000 जी काही नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे ती देण्यात येणार आहे. तर यवतमाळ जिल्हा असेल तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा शेतकरी मित्रांनो 60 शेतकऱ्यांसाठी 3,65,000 रुपयाची जी काही नुकसान भरपाई आहे ती या क्लेमच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. त्याचबरोबर आपण एकंदरीतपणे अमरावती विभागातील 29,207 शेतकऱ्यांना 24,21,91,000 जी काही नुकसान भरपाई आहे ती देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे अमरावती विभागातील बुलढाणा जिल्हा असेल, या बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा पात्र झालेल्या 7,793 शेतकऱ्यांसाठी 13,83,00,000 रुपये इतका निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. आणि शेतजमिनीच्या नुकसानीसाठी 29,61,000 रुपये असे एकूण 14,23,900 रुपयाची जी काही नुकसान भरपाई आहे ही बुलढाणा जिल्ह्यातील 7,793 शेतकऱ्यांसाठी दिली जाणार आहे. तर या तीनही जिल्ह्यांमध्ये अमरावती विभागातील 37,000 शेतकऱ्यांना 34,45,16,000 रुपयाची जी काही नुकसान भरपाई आहे ती मंजूर करण्यात आली आहे. आणि याचा शासन निर्णयाच्या माध्यमातून पात्र झालेल्या राज्यातील या बाधित शेतकऱ्यांसाठी 10 जिल्ह्यातील 646 46 जिल्ह्यातील 46 कोटी 598 शेतकऱ्यांसाठी 61 कोटी 71 लाख 91 हजार रुपयाची जी काही नुकसान भरपाई आहे ती दिली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाईचे वितरण केल्यानंतर जिल्ह्यातील संकेतस्थळावरती जाऊन पात्र लाभार्थ्यांची यादी नुकसान भरपाईसह प्रसिद्ध करण्यात येणार आहे. अशा प्रकारचे निर्देश देखील देण्यात आलेले आहे आणि याच माध्यमातून आता देण्यात आलेली आणि अशा प्रकारे हे 10 जिल्ह्यांसाठी जी काही भरपूर प्रमाणामध्ये पूर परिस्थितीमुळे किंवा अतिवृष्टीमुळे किंवा अवकाळी पावसामुळे जे काही नुकसान झालेलं होतं, तर याच पार्श्वभूमीवरती आता ही वाढीव दराने नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित केली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती 10 जिल्ह्यातील महत्त्वाचं असं अपडेट. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि खूप साऱ्या शेतकऱ्यांचे प्रश्न होते की आचारसंहिता चालू आहे आणि pik vima मिळणार नाही. तर हो, आचारसंहिता जोपर्यंत चालू होती तोपर्यंत pik vima हा बंद होता, परंतु आता आचारसंहिता संपलेल्या आहे आणि याच पार्श्वभूमीवरती आता आजपासून जो काही पीक विम्याचा श्री गणेश आहे तो चालू झालेला आहे आणि जे काही वंचित शेतकरी आहे त्या सर्व शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम ही वितरित केली जाणार आहे. तर हे होतं 10 जिल्ह्यातील महत्त्वाचं असं अपडेट. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक करा. नवीन असाल तर असेच शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.